विण दोघातली तुटेना. पुढील भागामध्ये कपडे घेण्यासाठी समर कपाट उघडतो आणि त्याच्या हाती काही पेपर लागतात. ते कसले पेपर आहेत चला तर बघूया. मंदाकिनी गोंधळ घालून जाते आणि सगळे शांत होतात. सकाळी समर ऑफिससाठी आवरत असतो आणि स्वानंदी पण. ती आता वॉशरूममध्ये असते. तेवढे समर कपाट उघडतो आणि त्याच्या हाती काही पेपर लागतात. समर ते पेपर घेतो आणि वाचत असतो. तेवढे स्वानंदी येते आणि समर समोर शांत उभी असते. समर पेपर दाखवत म्हणतो, हे काय आहे? स्वानंदी म्हणते, ते माझ्या कंपनीचे काही ब्रोशर आहे आणि पॉम्पलेट आहेत. समर म्हणतो, मग हे ठेवायची ही जागा आहे? तो आता तिच्या हातावर आदळतो आणि कोट घालत असतो. आता स्वानंदी त्याच्याकडे थोडं पळायचं नाटक करते. डोक्याला हात लावत म्हणते, ॲक्च्युली याची जागा कुठली आहे हे मला माहीत नव्हतं. मी माझ्या साईटला सगळं वॉर्डरूप सगळं पॅक आहे ना, म्हणून तुमच्या साईटला जागा दिसली म्हणून मी ठेवून दिलं. तो तिच्याकडे बघतो आणि काहीतरी घ्यायला जातो. ती म्हणते, तुम्ही नव्हतात विचारायला. समर म्हणतो, माझ्या आयुष्यात आणि माझ्या स्पेसमध्ये कुणी ढवळाढवळ केलेली मला चालत नाही आणि आवडतही नाही. स्वानंदी म्हणते, ओके, काढलं तिथून, आता एवढं चिडण्यासारखं काय त्यात? तो म्हणतो, चिडण्यासारखं काय आहे? मुद्दा फक्त तुमच्या वस्तू माझ्या कपाटात ठेवण्याचा नाही आहे. तुम्ही जे प्रत्येकाच्या पर्सनल आयुष्यात जी ढवळाढवळ करताय ना त्याचा आहे. स्वतः काहीतरी मोठेपणा मिळवायला जाता आणि त्याचा मनस्ताप बाकी सगळ्यांना भोगावा लागतोय. आधी अंशुमन झाला आणि आता अधिरा. स्वानंदी म्हणते, एक मिनिट आ, एक तर मी कुठली गोष्ट मोठेपणा मिळवायचा म्हणून करत नाही. अंशुमनच्या बाबतीत मी काही बोलणार नाही आहे, कारण मला कळून चुकलं आहे. तुम्हाला काही सांगितलं तरी तुमचा विश्वास बसणार नाही आहे. माझी माझी मतं ठरलेली आहेत त्याच्याबद्दल. रोहन आणि आदिराच्या बाबतीत मी जे काही बोलले त्यांचा विचार करून त्यांच्या आनंदासाठीच बोलले. समर म्हणतो, मिळाला तुम्हाला आनंद? झालं तुमच्या मनासारखं? सुटला तुमचा तिढा? आता स्वानंदी नाही म्हणून मान हलवते आणि म्हणते, अहो हे करताना माझा हेतू चांगलाच होता. तो डोक्याला हात लावत म्हणतो, अहो प्रत्येक वेळेस हेतू बघायचा नसतो, कधीतरी परिणाम पण बघत जा. आता चोर त्याची गरज असतो म्हणून चोरी करतो. आता त्याचे हेतू बघायचा की त्याचे परिणाम काय होतात ते बघायचं. सतत आपलं चांगुलपणाचा आणून प्रत्येक वेळेस वागत राहायचं. संक्रांतीच्या कार्यक्रमात येऊन तुमच्या आईने त्या कार्यक्रमाचा पार विचका केला. तुमच्या भावाला इथे घेऊन आलात, मग तो इथे का आला म्हणून तुमची आई इथे आली त्याला घेऊन जायला, आणि झाला मग सगळा आरडाओरडा, आलेल्या लोकांसमोर सगळा तमाशा. काय आहे? आजीच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमाच्या वेळेस पण हेच, श्वेताला घेऊन आलात.
तो असं सगळं ह्या घरामध्ये एखादा सण चांगला झालेला, साजरा झालेला तुम्हाला बघवत नाही का? ह्या घरामध्ये काही चांगलं चालू असताना तुमच्या घरच्यांनी इथे यायचं, हे असले काहीतरी उद्योग करून निघून जायचं. काय आहे? आम्ही जाऊ दे जाऊ दे जाऊ दे म्हणून सोडून द्यायचं की सवय लावून घ्यायची की तुम्ही तुमचा पॅटर्न बदलणार आहे? एकदा सांगा ना. आता स्वानंदी बोलायला लागते. तो तो जाऊ द्या, मला हे कळत नाही तुमच्याशी बोलून मी माझी एवढी एनर्जी का वाया घालवतोय. तुमच्याशी बोलण्यात काही अर्थ नाही आहे. तो आता निघून जातो. स्वानंदी एकदा पेपरकडे बघते आणि एकदा त्याच्याकडे, पण तिला मात्र आता मंदाकिनीचा खूप राग येतो आणि ती अशी का करते ह्याच्या विचारात स्वानंदी पडते. तुम्हाला काय वाटतं, समर स्वानंदीबरोबर जरा अतिरेकच करतो का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.